गिफ्ट घेतलं मयूरकडून, चप्पल सँडल घेतले, चप्पल नाही घेतले. Mother's day.
Towel काढ ना.
कुकू काय आहे, तिला हात लाव, हात लाव, हात लाव, ज ज ज. सो जेवण सुरू केलेलं आहे आणि हा आहे आमचा तांबडा रसा चिकन. Cute cute.
Watermelon दाखव पहिले. दाखवणार कोण? इथले.
एक कट, दोन कटवाडा दे आणि एक मेंदू. हॅलो, मी Akshada Mayur Tthonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. सो स्पेशली आज आहे मदर्स डे आणि आजचा पूर्ण व्लॉग हा मदर्स डे सेलिब्रेशन कसं असणार आहे त्याच्या बाबतीत असणार आहे. हां हां हां, ओके ओके. आम्ही आज चावमाव घालते आणि आम्ही असा क्यूट असा न्यू ड्रेस घातला आहे, ठीक आहे. आणि आजचा पूर्ण व्लॉग असा Mother's Day स्पेशल म्हणून असणार आहे. सो आज आमच्या घरी गेस्ट आले आहेत. गेस्ट नाही आहेत ते, माझा भाऊ आहे पप्पू दादा आणि त्याचा मुलगा अर्णव. सो मी त्यांना इंट्रोड्यूस करून देते. हॅलो, हाय. सो आता आम्ही चालू आहेत ना मस्त असा भरपेट नाश्ता करायला, जिथे मी परवाच्या दिवशी व्लॉग केलेला गोपाळे फास्ट फूड करून, तिकडे जाणार आहोत आणि मस्त नाश्ता करणार आहोत आणि येताना येताना चिकन घेऊन येणार आहोत. आणि मग सगळा व्लॉग आजचा पूर्ण तो आहे, म्हणजे आज आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे. बाय. सो आम्हाला दादाने उचलून घेतलेलं आहे. हाय मुक्ता. सो इथून जवळच आहे आणि आजचा पूर्ण व्लॉग हा पूर्ण दिवसाचा असणार आहे. सो मग त्यातले काही चांगले चांगले क्षण मी कॅप्चर करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आम्हाला असं मध्ये मध्ये उचलून पण घ्यावा लागतो ना मुकू. <laughs> आम्हाला ऊन लागतंय आणि आम्हाला आज किती दिवसांनी चिंकी पोंकी बांधलेत ना मुकू, कारण की आता आमचं टकलू करायचंय थोड्या दिवसात. सो तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहोत गोपाळे फास्ट फूड रेस्टॉरंटला. खूप जास्ती ऊन आहे, विचित्र सांगू शकत नाही. म्हणजे अगदीच आम्ही 3-4 मिनिटात आमचा रस्ता असेल हा, 3-4 मिनिटाचा पण नसेल, तरी इतकं घाण आलं तर गरम झालंय ना. मुकू हाय करा आपल्या फॅमिलीला, से हाय, हाय करा बघू. आज आम्ही जरा लाडात आलोय, नाही तर आम्ही रोज हाय करतो. हाय करा ना शुनी, हाय करा. आज आमचा मूड नाही, आम्ही जरा शायनिंग मध्ये मारतो, कारण आम्ही असं चिंकी पोंकी बांधलेत ना ना. दादा एक स्मोक मिसळ दे, एक कट, दोन कटवाडा दे आणि एक मेंदू वडा.
एक मिनिट, ओके.
सो मज्जा अशी झालेली आहे, आम्ही बसलो आहोत, ऑर्डर दिली आहे आणि लाईट गेली आहे. आधीच इतकं गरम होतं आणि त्यात लाईट गेली आणि त्या गरमीत कसं खाणार? हा मुकू, कसं खायचं गरमीत? No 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 no. ओ, आज मदर्स डे म्हणून जास्ती आम्हाला पप्पी भेटत आहेत ना बच्चा? अरे पप्पी किशी करा. सो आता आम्ही आलो आहे मसाला घ्यायला, हिरवा मसाला, कारण की लाईट गेलेली आहे आणि खूप गरम होत होतं, म्हणून विचार केला की आधी थोडी शॉपिंग करायची होती ही जेवणाची, ती करतो आणि मग त्याच्यानंतर मग जाऊन बसतो आरामात. आणि इथे पण सगळीकडेच लाईट गेलेली आहे. और कधी येणार? संडेला कसं कोण लाईट घालू शकतं? मुकू, मुकूला जांभई येते ना मुकू? ए पिलू, मुकू फटके घेऊ. नो नो नो, ओ ओ ओ, हा ठीक आहे. ऐक, इकडे बस. दे डॅडी. अच्छा बोल. A for, A for, A for, B for, C for, D for. No no. अच्छा, चाव म्याव करायचं. चाव म्याव, चाव म्याव, चाव म्याव. तू कर मला कर, तू कर मला, तू कर मला. चाव म्याव, चाव म्याव. ही मुकू आणि मम्मा मॅच मॅच आहे, पिंक पिंक. हे मेंदूवडा आहे ना? नाही, हा कटवडा आहे. हे घे, सुरू कर. अर्णवचं नाही आलं. सो आहे सरप्राईज. ही डिश अर्णवने मागवली आहे, कारण की खास त्याने व्हिडिओ बघून बोलले माझ्या तोंडाला पाणी सुटतं, तू मला हे खायचं आहे. <laughs> सो अर्णवची फरमाईश स्मोक मिसळ, मेंदूवडा आणि आमच्यामध्ये ह्याला कटवडा म्हणतात कोल्हापूरमध्ये, वडा रस्सा आमच्या इथे कोल्हापूरमध्ये कटवडा म्हणतात.
आमच्याच भाषेत सरळ वडा रस्सा.
आणि मस्त ताक, गुलाबजाम वगैरे सगळं आलेलं आहे. आणि अर्णवने मेंदूवडा सुरू केला, त्यामुळे स्मोक मिसळला मी सुरू करते. <laughs> आणि माझ्या मुकू बघ का काय करते.
करा सुरू.
चलो. सो फायनली माझी डिश आलेली आहे आणि मी मागवलेला आहे वडा रस्सा, म्हणजे कटवडा, कारण की मला खूप जास्ती हा आवडलेला त्या दिवशी.
तुला हेच मागवायचं.
सगळंच भारी होतं, पण कटवडाची जी बात होती ती अप्रतिम होती, म्हणून मी कटवडा मागवलेला आहे.
तुमचं अजून भरपूर आहे.
सो आम्ही आता घरी चाललो आहे. इतकं घाण ऊन आहे, नाश्ता खूप महाग पडला आम्हाला उन्हामुळे. मुकू हाय करा. आई मुकू बरोबर माहितीये तिला घर कोणतं आहे ते. हाय. सो मस्त नाश्ता झालेला आहे. आम्ही घरी येऊन खूप वेळ झालेला आहे आणि आता मी सुरू केलेलं आहे जेवण करायला. भात झालेला आहे, ठीक आहे, तुम्ही बघू शकता कुकर. ओके, त्याच्यानंतर आता हे आहे वाटण, चिकनचं मी वाटण केलेलं आहे मस्तपैकी. ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं, लसूण, कांदा, त्याच्यानंतर काळी मिरी वगैरे सगळं टाकून असं वाटण केलेलं आहे. कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं ह्या साईडला मी चिरून घेतलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर केलेलं आहे हे चिकन, कारण की मी आता करणार आहे ह्याचा तांबडा रस्सा. सो मी हे फक्त चिकन घेऊन आलेली आहे 1 किलो. डन. चपात्या अजून झालेल्या नाही आहेत आमच्या, पीठ मळून झालेलं आहे. सो ओव्हरऑल असं माझं चिकन रेडी होत आहे. आणि आता मी तुम्हाला व्लॉग नाही काढत बसत आहे ह्याचा की मी चिकन कसं बनवते, कारण की मी ह्याचे भरपूर व्लॉग करणार आहे फ्युचरमध्ये जाऊन, की वेगवेगळ्या प्रकारचं चिकन आपण कसं बनवायचं आहे. सो मी आज जरा जास्ती घाईत आणि आजचा आपला पूर्ण व्लॉग हा फुल डेचा आहे, त्यामुळे मी फक्त सांगितलंय तुम्हाला की मी काय काय बनवणार आहे जेवणाला. आणि आता डायरेक्ट जेवण रेडी झाल्यावर आपण भेटू. बाय. सो मस्तपैकी आता मी टाकणार आहे चिकनची ग्रेव्ही बनवायला. कांदा पोळून घेतलेला आहे, इथे बनवला आहे तांबडा रस्सा. माझं गुलाबचं भात तेलात पडलं. सो वाटण टाकलेलं आहे आणि वाटण मी एक जीव करून घेते सगळं. इथे मुकूचं पण हे बनवलेलं आहे मी, थोडंसं चिकनचीच ग्रेव्ही बनवलेली आहे, ठीक आहे.
आणि इथे होतोय तांबडा रस्सा. सो ओव्हरऑल माझं जेवण रेडी झालेलं आहे. फक्त चिकन याच्यात टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचं. एक 10 ते 15 मिनिटात जेवण रेडी असणार आहे. आणि अर्णव येऊन वाट बघतोय.
हा पण मला खूप कलर आवडलेला आहे.
चला जेवायला घेऊ. मस्त मस्त कप घेतलेले आहेत, कारण की खाणार आहोत, सॉरी पिणार आहोत तांबडा रस्सा.
सासूबाई त्यांचा फोटो घेतलाय, त्यामुळे त्यांना काही ओके, हे असे आहेत आपले कलर आणि खूप सुंदर दिसतात.
सो आता घेऊ आपण चिकन.
ही 300ला
चिकन हे 2 टायमाचं आहे, घाबरू नका, नाही तर म्हणाले एवढं टोपभर चिकन हे तिघ जणच खाणार. सो हे 2 टायमाचं चिकन असल्यामुळे.
ठीक आहे, साईडला ठेवा. हे किती क्यूट शैली मेहंदी काढते. शैलीला मेहंदी काढायला खूप आवडते. सो ती म्हणाली की मी पटकन मेहंदी काढून घेते आणि फक्त 100 रुपये दिले. इतकी क्यूट अशी मेहंदी काढून दिली.
आणि हा आहे आपला तांबडा रस्सा. मयूर, तुझी आठवण येते, पण तू इतका डॅबिस आहेस की तू बाहेर मित्रांबरोबर जेवायला गेलायस.
शैलीने इथून इयरिंग्स घेतलेले आहेत. हे बघा, हे घेतलेले आहे आणि त्यानंतर हे असे इयरिंग घेतले आणि आम्ही दोघींनी आमच्या फ्रेंडशिपसाठी ही अशी एक छोटीशी रिंग घेतली.
ओके, आता चपात्या.
दोघी सेम रिंग घालणार आहोत. यांचा कार्ड आहे आणि हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि ॲड्रेस पण त्याच्यावर मेन्शन आहे. तुम्ही इंस्टावर फॉलो करू शकता आणि तुम्ही इथून
चलो बाय बाय. सो जेवण सुरू केलेलं आहे आणि हा आहे आमचा तांबडा रस्सा, चिकन, चपाती.
सो हा पूर्ण असा व्हरायटी आहे इथे कपड्यांची, किती छान छान आहे, बघू शकता तुम्ही.
कसं आहे चांगलं आहे दादा? टेस्ट कशी आहे?
खूप छान.
काय प्राइस आहे भाऊ?
Thank you. चला सुरू करतो आम्ही.
250.
सो पहिला बाईट
सो भाजी मार्केटही आहे इथे, सगळे भाज्याही मिळतात.
चांगला आहे.
आता आपण जातोय इथे ब्लाऊज वगैरे भेटतील.
छान झालं.
इथे भाजी आहे, इथे फळं आहेत.
Happy Mother's Day.
आपण हे सगळं तिथून इथून एक्झिट आहे.
आणि हा आहे तांबडा रस्सा. मला ना पांढरा रस्सा एकदा करायचा आहे.
हा पूर्ण भाजी मार्केट आहे फळं.
मला रेसिपी माहिती पण मी कधीच ट्राय नाही केलाय. बघू कधी मुहूर्त निघतोय पांढरा रस्सा तयार करायचे, बनवायचे.
इथे थोडंसं ट्रेडिशनल लुकमध्ये गाऊन वगैरे आहे.
तांबडा रस्सा आता काय सवय झाली.
त्याच्यानंतर इथे परत तेच आहे कपड्यांचं, सगळीकडे कपडे.
सो आता आम्ही चाललो आहे ठाण्याला आणि आमचे गेस्ट गेलेले आहेत घरी आणि मुक्ता आणि मी चालली आहे ठाण्याला, कारण की मुकूला हेअरकट करायचा आहे. थांबा मुकू, हे बाबा, ओके हां, मुकूचे हेअरकट करायचं आहे आणि मला थोडी शॉपिंग केलेली होती ती एक्सचेंज करायची आहे. तर चला. सो हाय मुकू, हे आहे मुक्ताचं फर्स्ट सलॉन. आम्ही इथे मुक्ताचा हेअरकट करणार आहे, कारण की मुक्ताचा पप्पा येऊन इकडेच हेअरकट करतो आणि आता मुक्ताचा इथे हेअरकट होणार आहे आणि मुक्ताचा आत्ताच चेहरा पडलेला आहे. Hi baby. <laughs> काय माहिती का एवढं चांगलं रिॲक्शन आलंय आमचं, असं छान छान गोड गोड हसू. आमचे पप्पा आम्हाला कालपासून आत्ता भेटलेले आहेत.
मुकू, तू जेंट्स सलॉन मध्ये फर्स्ट हेअर कट करते तुझा. हा बेबी,
तुम्हारे कपड़े पे कपड़ा
मेरे पे डाला. तसं नाही करायचं केस.
हाय मुकुडी. आता थोडंसं तुम्ही एक कट बघा तिचा आणि त्याच्यानंतर मी ना डायरेक्ट तुम्हाला ना तिचा हेअरकट झाल्यावर दाखवते. ओके.
बापरे, केस कापून द्यायचं.
<laughs>
केस कापायचे. काप.
छान छान, क्यूट क्यूट.
डोळे बंद करू शकतो.
मी काय म्हणत होती, तिला कार्टून लावून देता का तुम्ही? अहो वाव, मुकू किती छान दिसणार. मुकू काय करते तू?
वॉटरमेलन दाखव पहिल्या. इथे इथले इथे दाखव.
दाखवणार कोण?
मँगो दाखव, मँगो मँगो मँगो. हाय मँगो मँगो दाखव.
मँगो दाखव, मँगो.
मँगो कुठे मँगो? ये शिवांश इकडे मँगो दाखव.
ये हातीच पाहिजे.
तो मँगो आणायला गेला असेल.
हाती, हा हाती दाखव, हाती दाखव. बाबांना दाखव हाती कुठे, कुठे हाती, हत्ती कुठे दाखव. आणि हे दाखव, बनाना दाखव, बनाना दाखव, बनाना दाखव, बनाना दाखव. बनाना कुठे? बनाना.
तुला हातीच पाहिजे.
Cute cute. <laughs> Hi, so ठाण्याच्या घरावरून आम्ही निघालेलो आहोत, म्हणजे मी निघाली आहे, मुक्ता आणि मयूर तिकडेच आहे. आणि काल आम्ही शॉपिंग केलेली ना, सो तिथे
मेनू.
चालली आहे परत, कारण की मला साईज थोडी छोटी होते, एक साईज मला मोठी घ्यायची आहे आणि शैलीचं पण थोडं रिटर्न करायचं होतं, त्यामुळे मी म्हणाले की आज जाते मी तर जाऊन चेंज करून येते. ओके, सो आता आम्ही आलो आहोत ठाणा स्टेशन. तुम्ही बघू शकता ठाणा स्टेशनच्या अगदीच बाहेर आहे हे शुभ सागर रेस्टॉरंट आहे ना, त्याच्या बाहेर.
आता काहीच नाही एक्स्ट्राचा काय घेतलं. हां, माझं ना ह्याचं ॲनिव्हर्सरी गिफ्ट राहिलं होतं. सो विचार केला की काय घेऊ काय घेऊ, असं काही घेते जेणेकरून जे मला यूज होईल. आणि माझं लोकेशन आलेलं आहे. सो मी पहिला ॲनिव्हर्सरी गिफ्ट मयूरकडून चप्पल घेतली आहे बाटाची, 1200ची. सो मी कुठे होती? हां, मी गिफ्ट घेतलं मयूरकडून, चप्पल, सँडल घेतले, चप्पल नाही घेतले. आणि आता मी माझे जे कुर्तीज होते जे मला एक्सचेंज करायचे होते तेही मी केलेलं आहे. आता अजून एक मला कुर्ती एक्सचेंज करायची आहे. मी ती अगदीच कमी पैशात घेतलेली, 100 रुपयात. आणि ती शैली बोलल्याप्रमाणे ती अंगाला बोचते, त्यामुळे तो चेंज करून देईल का तेही माहीत नाही मला. Let's see. So इथून मी घेतलेलं महा कलेक्शनमधून 100 रुपीजची ती कुर्ती. आता मला सांगते, विचारते त्यांना मला एक्सचेंज करून मिळेल का. इथे टॉईज पण आहेत आणि मी इथून घेऊन गेलेली, ते मला आवडलेली, बट त्यात साईजच नाही. सो आता बघू, let's see. वरती पण छान छान आहेत जयपुरी टाईपमध्ये. Hi
दुसऱ्यांकडे माझ्या.
Mother's Day.
हा बघ.
दे हॅपी मदर्स डे बोल, पा दे किशी करा. व्हिडिओ काढताय ना तुम्ही?
हो.
हॅलो. सो आता आम्ही मदर्स डे सेलिब्रेट करतोय <laughs> 2 दिवसानंतर, 2-3 दिवसानंतर, म्हणून माझी व्हिडिओही लेट येणार आहे. सो ये ना, हॅपी मदर्स डे.
Thank you. अरे
तुला आमच्याकडून छोटंसं गिफ्ट. हे इयरिंग्स आहेत, मला माहिती तुला इयरिंग्स खूप आवडतात. सो मी हे आईला इयरिंग्स घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, तिला इयरिंग्स खूप आवडतात. सो हे इयरिंग्स आणि शैली दाखव ना बांगड्या. आणि शैलीने हे तिला बांगड्या घेतलेल्या आहेत अशा क्यूट, ह्या अशा क्यूट अशा तिला बांगड्या घेतलेल्या आहेत.
वा, मस्त आहे.
आवडल्या?
खूप सुंदर, दोन्ही पण खूप सुंदर आहे. जास्त करून मला हे बँगल्स खूपच आवडले.
आवडले बँगल? क्यूट आहेत ना? ही माझी चॉईस आहे आणि शैलीने घेतले तिला.
खूप छान आहे. मस्तच आहे, खूप सुंदर. Thank you.
Happy Mother's Day.
Thank you.
So overall असा आमचा मदर्स डे आज सेलिब्रेट झालेला आहे आणि असं छान आम्ही खरं खूप जास्ती तयारी करणार होतो, केक वगैरे आणणार होतो, पण ते पॉसिबल नाही झालं कारण की शैलीमध्येच आजारी पडली. त्यामुळे आम्ही ठरवलं की ती व्यवस्थित झाल्यानंतर 2 दिवसांनी गिफ्ट देऊ. म्हणून माझा व्लॉग यायला पण लेट झाला आहे. उद्या किंवा परवापर्यंत हा व्लॉग, म्हणजे आता कधी येईल तुम्ही नाही सांगू शकत मी तुम्हाला, पण लवकरात लवकर मी हा व्लॉग टाकायचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला माझा ओव्हरऑल सगळा व्लॉग आवडला असेल, आम्ही जी शॉपिंग केली ते शॉपिंग तर मी आदल्याच व्लॉगमध्ये टाकलं आहे, म्हणजे दिवसभरात जो आम्ही पूर्ण सेलिब्रेट केला आहे व्लॉगचा, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.